नमस्कार, शुभदास डेली ब्लॉग्समध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. एकीकडे कुकर लावलेला आहे आणि आज भाजी निवडते. भाजी निवडण्यापासून तयारी चालू आहे. पोळ्या झालेल्या आहेत. आता ही भाजी तांदूळसाची भाजी निवडते. विरांशकडे गेले होते ना, विरांशकडनं जाऊन आता यायला उशीर झाला, 7 वाजून गेले, त्यामुळे स्वयंपाक जरा उशिरा चालू आहे. ही तांदूळसाची भाजी निवडत आहे. आपण या भाजीला काय म्हणता माहीत नाही आहे, कमेंट्समध्ये सांगा. या भाजीला निवडायला वेळ लागतो. भाजी निवडते निवडते एकीकडे शेंगदाणे भाजून घेतले, कढई ठेवली आहे. भाजीला शेंगदाणे लागतील ना, त्याच्यामुळे शेंगा भाजून घेते. शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता याचा कूट करून घेते. भाजी निवडून झालेली आहे आणि शेंगदाण्याचं कूट पण करून ठेवलं आहे, करून घेतलेलं आहे. थोडं जाडसर केलेलं आहे. भाजी धुवून चिरून घेतलेली आहे. तर भाजी टाकते. कढई ठेवली आहे, कढईमध्ये तेल टाकते थोडं. कढई गरम झाली, मोहरी टाकली थोडी, त्यानंतर लसूण टाकते, मिरची, हिरवी मिरची टाकलेली आहे. नंतर हळद टाकते थोडी, हळद टाकली आणि आता हे तांदूळसा चिरून धुवून घेतलेला आहे. नंतर थोडासा शेंगाचं कूट, शेंगदाण्याचं कूट टाकते. थोडं मीठ टाकते, चवीपुरतं मीठ टाकायचं.
ही पालेभाजी ना दिसायला दिसते खूप आपण टाकतो, पण शिजल्यानंतर थोडीशीच होत असते. अशा प्रकारे तांदूळाची भाजी हे बघा किती कमी होती ना शिजून. कुठली पालेभाजी ना शिजून कमीच होत असते. भात वाणाचा कुकर झालेला आहे, कुकरचं झाकण पडलं आहे. आता मी यातला भात काढते. वरण शिजत आलेलं आहे. आता ही भाजी झालेली आहे. भाजी काढून त्याच्यामध्ये मी ह्या कढईमध्ये आता वरण टाकते. आता मी हे गोड आंबट वरण आमसुलाचं वरण करणार आहे. त्याला साहित्य लागतं आमसूल, कढीपत्ता, कोथिंबीर आणि गूळ. ही भाजी तयार झालेली आहे. आता वरण टाकते. थोडंसं तेल टाकले कढईमध्ये. विनायकचा फोन येत आहे. कढई गरम होत, तेल गरम झालंय. आता मोहरी टाकते, थोडी जिरे टाकते. जिरे मोहरी टाकलेली आहे. एक आमसूल टाकते. आमसूल जरा आंबट आहे, म्हणजे आमसूल फ्रेश असल्यामुळे थोडं त्याला आंबटपणा आहे. कढीपत्ता टाकते, थोडीशी हळद, वरण टाकून ठेवलेले, गूळ टाकते, पाणी त्यात टाकलेले. आता मी सगळं मिक्स करून घेते. वरण चांगलं मिक्स करून घेतले, रवीने घुसळून घेतलेले आहे. त्यामध्ये आता मीठ टाकते आणि तिखट टाकते.
हे आता चांगलं उकळू देते. अशा प्रकारे हे गोड आंबट वरण तयार झालेलं आहे. वरनं कोथिंबीर टाकलेली. आता भेटूया पुढील ब्लॉग्समध्ये.